नमस्कार मंडळी, मी शिल्पा साळुंके. तर शिल्पा साळुंके यूट्यूब चॅनेलवरती परत एकदा तुमचं मनापासून मी स्वागत करते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण कसे आहात? मस्त मजेत ना? तर आम्ही पण मस्त मजेत आहे. तर आज जरा विषय वेगळा आहे की दूध उत्पादक, दूध उत्पादक प्रत्येक वेळेस तुम्हाला मी शेडवरचं व्हिडिओ दाखवते. तर आज बघा माझ्या शेतातला व्हिडिओ. तर माझा ऊस कसा आला आहे आमचा, ते तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. खरं त्याचबरोबर तण पण भरपूर आलेलं आहे, बघू शकता. आणि आम्ही हे मोठं मोठं तण काढून घ्यायचं जनावरांना आणि ऊस कुळवायचा आहे. तर कारभारांनी म्हटलेत की तण एवढं चांगलं आहे, हिरवंगार आहे, आपल्या जनावरांना होईल म्हणून जनावरांसाठी आम्ही चारा काढायसाठी आलो आहे. तर रोज ऊस, हाती घास वगैरे असं असं खाऊन कंटाळ येत्या जनावरं. तर म्हटलं चला जरा त्यांना वेगळं काहीतरी खायला घालूया. म्हणून बघू शकता हे असं हे तण. तर ह्याच्यामध्ये शिपरूट वगैरे सगळे येतं. तणांची नावं तुम्हाला माहिती आहेत का नाही काय माहिती नाही, मला पण निम्मी अर्धीच माहिती आहे ती. तर कारभारी बघू शकता, कारभारी <laughs> सकाळचं उठल्यापासून सोबत शेतकऱ्याच्या हाताला काय दम नसतोय, तसं आमच्या पण हाताला काय दम नाही की सकाळचं शेडवरचं काम झालं की घरातलं आवरायचं, घरातलं झालं की शेडवरती यायचं, आता शेडवरचं झालं की परत घरात जाऊन आवरायचं, असं चालूच राहतं. आराम हा विषय शेतकऱ्याच्या आयुष्यात नाही, आमच्या तर नाही. कारण की आमासनी काही लोक दुपारचा जरा वेळ घेतात विश्रांतीसाठी, आमासनी विश्रांतीच मिळत नाही. कारण की दुपारचा वेळ विश्रांतीला घेतला तर पूर्ण काम परत जागच्या जागी राहतंय. जनावरांचं पण करायचं म्हटलं तरी पण त्यात वेळ होऊन जातो या. दुपारचा जर वेळ आम्ही घेतला स्वतःसाठी तर सगळा वेळ आमचा दोघांचा नवरा बायकोचा शेतीसाठी आणि जनावरांसाठी, हेच आमची लाईफ पुढं चालू आहे. काय कारभार आहे?
बरोबर.
तर कारभारी बघा तण कसं काढते ते. तर तणाला काय आम्ही खुरपणी म्हणून काढत नाही की असं तोडून मोडून घ्यायचं का तर आपल्या जनावरांना, आणि परत कुळवायचं आहे ऊस. तर उद्या कुळवायचं आहे, उद्या आपण शेताला लागवड पण टाकायची आणि ऊस पण कुळवायचा आहे. तर बघू शकता ऊसाला कोंब किती आले त्या, तर खूप छान असा आलाय ऊस. तर चला आता शेडवरती जायचं आहे, वजी बांधायची चाऱ्याची आणि शेडवरती जायचं. तर शेडवरती जनावरांना पण खाद्य वगैरे चारायचं आहे. आता 4 वाजले त्या, तर 4च्या पुढं आपल्या शेडवरचं काम चालू होतं. सकाळच्या 12 वाजल्यापासून ते 4 वाजेपर्यंत आपलं शेतातलं काम असतंय. आणि सकाळी 5:30 ते 8 वाजेपर्यंत, 8 8:30 वाजेपर्यंत आपलं शेडातलं काम चालू असते. आणि तिथून मोहरं 12 वाजेपर्यंत घरातलं आपलं खायला तर पाहिजे ना आपल्याला करायला, मग ते खायला करायचं, बाकीचं काही घरातलं असेल नसेल ते करायचं. नंतर 12ला शेडवरती यायचं. तर शेडवरती 12ला आलं की आपली शेतातली कामं चालू होते.
परत 4 वाजता रिटर्न शेडवरची कामं चालू, परत 7 वाजता घरी गेल्यावर 7 वाजता घरची कामं चालू. असं कामं रेग्युलर आमची चालूच राहतात. तर चला तुम्हाला शेडवरचा पण व्हिडिओ दाखवते. कारभाऱ्यांना बसायचं जमत नाही पायावरती, तर खाली बसून चाललंय बघा, रांगत रांगत काम करायचं. तर कामाला लय फास्ट आहे ती. माझी एक सरी लागत त्यांच्या दोन दोन सऱ्या लागते. सूर्य बघा कुठं आलाय. रश्शा कुठं ठेवले ते रश्शा. तर मंडळी, नवनवीन व्हिडिओ कसे वाटतात तुम्हासनी शेतातले, तर कसे वाटतात कसे नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसलं तर लवकर लवकर जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हासनी शेतातलं नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील, आमच्या जोडीचे व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला आता कारभाऱ्याने वजं बांधून घेतलेलं आहे, ते आता वजं मी घेऊन चालले शेडकडं. आणि दुसरी 2 वजे आहेत अजून म्हणजे चाऱ्याची, तर ते कारभारी घेऊन येणार गाडीवरून आणि मी डोक्यावरनं घेऊन जाणार आहे. तर मित्रांनो कसा आला आहे आमचा ऊस बघा. तर हा ऊस आहे, हा मधला ऊस जो पहिल्यांदा येतो, जो आपण नर्सरी लावल्यानंतर आम्ही हा ऊस सांदवलेला म्हणजेच की नर्सरी आणून लावलेली, जिथं जिथं ऊस उगवला नव्हता तिथं. मग त्याचा मधला कोंब आहे तो काढून घेतला की बारीक कोंब आहे तर त्यांना जरा बरं पडतं आणि ते कोंब पडदिसनी उचलून येते ती, त्यामुळं तो मधला कोंबसुद्धा काढून घ्यायचा आहे. तर आमच्या कारभाऱ्याने घेतलं आहे काढून, एक वजं काढलेलं आहे त्या कोंबांचं. तर असे करून 2 वजे आहेत, एक असं चाऱ्याचं आणि एक त्या चाऱ्याचं म्हणजे कोंबाचं. तर चला शेडवरती जाऊन भरपूर काम आहे मित्रांनो, शेडवरचा व्हिडिओ पण कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला कळेल आमच्या शेडवरचं काय काम असतंय आणि आमची दिनचर्या कशी होते, आम्ही दिवसाची सुरुवात कुठून करतो आणि दिवसाची शेवट कुठं होतो आमचा, हे तुमच्यावर शेअर करण्यासाठीच हा ब्लॉग केलेला आहे. तर नक्की कंटिन्यू करा. तर चला इथून वरती चढाई न झाल्या डबरा असल्यामुळं, तर चला कशी तरी गेली. तर मी चालले बघा शेडकडं. तर आता आपण शेडवरचं काम करायचं आहे, कुट्टा करायचा आहे, धारा काढायची आहे, भरपूर आहे. तर मित्रांनो चला चारा आणून झालेला आहे. आता आल्या आल्या मी आणि कारभारी जनावरांना कुट्टा करायला लागलो. या कुट्टा करून झालं की जनावरांना चारा टाकायचा, खाद्य टाकायचं आणि तिथून मोरं बाकीचं काम करायचं आपण, की जनावरांचं दूध वगैरे काढायचं. तर ही बघा कोंबडी, तर ही कोंबडी अंड्यावर बसवलेली आहे. तर तिला आता सर्व कोंबड्या शेरडा आतमध्ये घातल्यानंतर तिला खायला ठेवलेलं आहे. आणि ही म्हैस इकडं का बांधल्या म्हशीला, तर ह्या म्हशीचं पायाला वाय होती, तर वायचं ऑपरेशन केलेलं आहे की तिच्या पायाची वाय काढलेली आहे. तर डॉक्टरांनी सांगितले की थोडे दिवस तिला बाहेरच बांधा, कारण की ते अजून लंगडत्या.
तर ही इकडं कारभाऱ्यांचं चाललंय बघा, मिशन लावल्या, दूध काढायचं चाललंय. तर मी बाकीचं उरकून घेते. तर मित्रांनो, बराच वेळ झाला, आता 6 वाजाय आले. तर शेडवरचं काम कंप्लीट 2 तास आमचं चालू होतं. तर सारखं म्हणजे पूर्ण व्हिडिओ आपण करू शकत नाही. केला तर पूर्ण व्हिडिओ करायचा म्हटलं तर व्हिडिओ लय मोठा होणार आणि तुम्हाला बघताना सुद्धा बोर होऊन जाईल. म्हणून मी शॉर्ट थोडं थोडं शॉर्ट घेतलेलं आहे ते आणि ते दाखवायचा प्रयत्न करतोय. तर आपण शेळी जी बकरी होती ती ती आतमध्ये शेडत घातलेल्या आहेत, कोंबड्यासुद्धा आतमध्ये नेलेल्या आहेत. तर आता चला दूध काढून घ्यायची आणि नंतर बाकीचं काम बघायचं आणि घरी जायचं. तर मित्रांनो, आमची दिनचर्या तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे पाहू शकता की जनावरांचं एकटं कारभारी दूध काढत नाही, ते आम्ही दोघं पण काढतो. म्हणजे तुम्ही म्हशीला मशीन असताना दोघं कसं काढता? तर पहिल्यांदा मी म्हशींची म्हणजे सॉरी गायींच्या सडं धुवून म्हणजेच की त्यांची कास धुवून त्यांना पानवते. पानवते म्हणजे दूध त्या थानामध्ये उतरलं म्हणजे त्या सडामध्ये की मग उठायचं, धुवून घ्यायचं पूर्ण स्वच्छ आपण कास थान सड. नंतर नंतर कारभारी मशीन लावते. ते नंतर आज जी मशीन पहिली लावलेली तर तिचं पूर्णपणे मशीन दूध काढू शकत नाही, थोडं का होईना राहतं. त्यामुळं असं आपण नंतर हातानं पूर्ण दूध काढून घ्यायचं, कारण की परत मस्टर्ड होण्याची शक्यता असते जर आपण तसं सोडलं तर. त्यामुळं मशीन लावल्यानंतरसुद्धा आपण काय तिथं अर्ध ग्लास ग्लासभर काय दूध निघल ते काढून घ्यायला लागतं. मग असं बघा आमचं चालू असतं या शेडवरती आल्यावर. पहिल्यांदा मी गायींना कास धुवून पाणी टाकून देतो आणि नंतर कारभारी मशीन लावते आणि नंतर परत रिटर्न येऊन परत आणखी त्यांना जी राहिलेलं दूध आहे ते पूर्णपणे काढून घ्यावं लागतं. तर असं बघा आमचं चालू असतं काम शेडवरती. आणि म्हैस, आमची एक म्हैस आहे, ती दूध देते, खरं तिला मशीन लावायला गेलं तर ती घाबरून लय उड्या मारते, त्यामुळं तिला मशीन लावत नाही, हातानंच दूध काढतो त्यांचा म्हशीचा आम्ही. तर ही बघा आता पहिल्यांदा मी ती गाई पाणी टाकून दिल्यानंतर मशीन लावल्यानंतर रिटर्न आणखी मी दूध काढायला गेले. तर असं करावं लागतं मित्रांनो, करा. तुमच्यात जरी मशीन असली, नवीन कोण असाल की मशीन आणली आणि काय करायचं कळत नसेल तर हा व्हिडिओ कंटिन्यू करा. की पहिल्यांदा आपण सड धुवून घ्यायचं, मशीन लावायची, नंतर मशीन काढल्यावर नंतर रिटर्न आपण आणखी हातानं दूध काढायचं. तर असं असतंय बघ.